नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. एकवीस नोव्हेंबर शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि हा महिना वीस डिसेंबर शनिवारी अमावस्या या दिवशी संपणार आहे. मार्गशीर्ष महिन्याला आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व दिलं जातं. जसा श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो तसाच मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण हा महिना भगवान श्रीकृष्णांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं महत्त्व आहे. आपल्या घरातील महिलांनी या महिन्यातील गुरुवारच्या दिवशी व्रत केल्यास घरात समृद्धी येते, धन आणि आरोग्य मिळवायला मदत होते. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते, जी या महिन्याचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे की जो व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करतो आणि भगवंताचं ध्यान करतो त्याला भगवान श्रीकृष्ण स्वतःला समर्पित करतात. मार्गशीर्ष महिना म्हणजे भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या सप्तमी आणि अष्टमी तिथीला शून्य तिथी म्हणतात. या दिवसांमध्ये कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य आहे, कारण या तिथींमध्ये केलेलं कार्य कुटुंबासाठी आणि धनासाठी नुकसानकारक ठरू शकतो. त्यामुळे या तिथीला कोणतंही महत्त्वाचं कार्य टाळावं असं सांगितलं जातं. या महिन्यात भगवद्गीतेचं पठण करणं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करणं आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. या स्नानामुळे आपण सर्व पापांपासून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यात विशेष तिथींमध्ये व्रत केल्यास पुढील जन्मी आरोग्य आणि बल प्राप्त होतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येते. त्यामुळे या महिन्यात खास करून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय आणि व्रत करणं आवश्यक आहे. मात्र या महिन्यात काही छोटे मोठे चुकलेले कार्य किंवा व्रत त्याच्या फळाचा परिणाम कमी करू शकतात. कधी कधी असं होऊ शकतं की आपण खूप सेवा केली, मेहनत केली, व्रत केलं तरीही त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. याचं कारण आपल्याकडनं कदाचित काही चुकीचं वर्तन होऊ शकतं, ज्यामुळे देवी देवता आपल्यावर प्रसन्न होत नाहीत. जर आपल्याला असं वाटत असेल की जीवनातील अडचणी कमी होत नाहीत, कामामध्ये यश मिळत नाही, तर या महिन्यात काही गोष्टींमध्ये चुकून सुद्धा या चुका होऊ शकतात, ज्यामुळे आपल्याला योग्य ते फळ मिळत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि काय खावं काय टाळावं याबद्दलची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे आणि हे नियम तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर पा- आता यात पहिली गोष्ट म्हणजे या महिन्यात तुम्हाला कोणत्याही कारणाने घरामध्ये वादविवाद, भांडणं किंवा क्लेश होणार नाहीत याची खास काळजी घ्यायची आहे. कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते आणि लक्ष्मीला शांतता आणि सुखाच्या वातावरणातच आनंद मिळतो. ज्या घरामध्ये तंटे, वाद किंवा घरातील कोणाचाही अपमान होत नाही तिथेच लक्ष्मी मातेचं वास्तव्य नक्की असतं आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात वाद विवादाचे प्रसंग टाळणं खूप महत्त्वाचं आहे. जर घरामध्ये सर्वजण शांत आणि नम्र असतील तर लक्ष्मी आपल्यावर कृपाळू होऊन आपल्या कुटुंबाला समृद्धी देते. त्यानंतर तुम्हाला दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जर या महिन्यात तुमच्या घरामध्ये कोणीतरी अनोळखी व्यक्ती आली किंवा जर ती व्यक्ती तुमची ओळखीची असेल तर ती तुमची शत्रू असेल किंवा तुमच्याशी त्यांचा काही वादविवाद असेल तरी सुद्धा तुम्ही त्या व्यक्तीला चुकूनही अनादर करू नका. कधी कधी देवी लक्ष्मी कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येतील हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आपल्याला शत्रूला सुद्धा आदराने वागवायचं आहे. त्यांचं स्वागत करणं महत्त्वाचं आहे, म्हणजे त्याला आपल्याला काहीतरी खायला प्यायला देणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचा अपमान करू नका. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचा नियम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात घरातील अन्नधान्य वाया जाणं हे टाळायचं आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीला सन्मान देऊन वागायचं आहे आणि त्यामध्ये अन्नाचा वाया जाणं हा येत नाही. जेवढं अन्न आवश्यक आहे तितकंच अन्न शिजवण्याचा प्रयत्न करा. घरातील अन्न वाया जाऊ देऊ नये यासाठी काही खास काळजी घ्या, कारण अन्नदान, त्याचं योग्य व्यवस्थापन हे सर्व लक्ष्मी मातेचं विशेष आवडत आहे. तर हे सर्व नियम पाळून तुम्ही मार्गशीर्ष महिन्याला अधिक पुण्यलाभ मिळवू शकता. तर हे दोन तीन नियम जे आहेत तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील आणि तुमचं जीवन सुखी समृद्धी होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरात अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला बनवायच्या नाहीत आणि त्या खायच्या देखील नाहीत, त्याबद्दलची आपण आता माहिती जाणून घेऊयात. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही गुरुवारचं व्रत करत असतात तर घरामध्ये आपण रोज काही ना काही स्तोत्र मंत्र याचं पठण करत असतो आणि या पठणामध्ये जे स्तोत्र मंत्र असतात तर त्याने आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती संपत असते. आणि म्हणून तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नित्य नियमानं आपल्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टकमचा, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण, विष्णू गायत्री मंत्राचं पठण तसेच व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम याचं पठण जे आहे तर ते आपल्याला रोज करायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकून सुद्धा नॉनव्हेज म्हणजेच मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. मांस, मच्छी, अंडी, मटण या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीत आणि बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला त्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तर ही जी गोष्ट आहे तर ती आपल्याला प्रामुख्यानं टाळायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला शक्य झालं तर कांदा आणि लसूण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही खाऊ नका. आता कांदा आणि लसूण जो असतो तर तो बघा राहू आणि केतूचं प्रतीक मानला जातो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला स्थान द्यायचं आहे, राहू केतूला आपल्या घरामध्ये स्थान द्यायचं नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे तुम्हाला वर्ज्य करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही वर्ज्य करा. आणि जर संपूर्ण महिना तुम्हाला करणं शक्य नसेल तर किमान गुरुवारी जरी तुम्हाला कांदा आणि लसूण जे आहे तर ते वर्ज्य करायचं आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला वांग्याची भाजी सुद्धा खायची नाही, कारण वांग्याची भाजी जी असते तर ती तामसिक असते आणि म्हणून तुम्हाला चुकूनही या कालावधीमध्ये तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नाही. त्यामुळे आपला राग आणि क्रोध जो आहे तर तो वाढत असतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला वांग्याचं सेवन चुकूनही करायचं नाही. वांग जे आहे तर ते आपल्या पूर्वजांनी देखील आपल्याला सांगितलं आहे की आपण उपवास सोडताना वांग जे आहे तर ते खात खात नाही. आणि यानंतर पुढची भाजी जी आहे ती म्हणजे मुळा, जो सफेद जमिनीमध्ये उगवतो तर त्या मुळाचं सेवन सुद्धा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं नाही. त्याचप्रमाणे कोबीचं सेवन सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये जे आहे तर ते करायचं नाही. तर या तीन भाज्या वांगी, कोबी आणि मुळा या तीन भाज्या आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि आपल्याला खायच्या देखील नाहीत. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उडदाची डाळ, मसूर डाळ याचं सुद्धा सेवन करू नये असं सांगितलं जातं, म्हणून या दोन डाळी सुद्धा तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.